नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, Savita Vlogs साहित्य, कला, लेखन, कविता आणि चारोळीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीचे नऊ दिवस चालू आहे आणि आपल्या गृहिणींसाठी हा एक सुंदर लेख आहे. गृहिणींनी शेवटपर्यंत नक्की ऐकावा. नवरा बायकोला म्हणतोस म्हणतो, तू घरी राहून करतेस काय? लेखाचं नाव आहे तू घरी राहून करतो करतेस काय? तू घरी राहून करतेस काय? एक उच्च शिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता, तू पैसे कमवून तरी बघ ग, आणि मग तुला कळेल की पैसा खर्च कसा करायचा. आणि एक दिवस तुला मी बाहेर देतो आणि एक दिवस तू बाहेर घराच्या नी आणि किती स्पर्धा चालू आहे ते तू बघ. काहीतरी प्रयत्न कर अगं, काहीतरी कामधंदा कर, काहीतरी काम शोध. तीही एक शिक्षित बायको होती आणि एक आई पण होती आणि एक सून पण होती घराची. ती बाहेर निघाली दुसऱ्या दिवशी. तिने दिवसभर फिरत राहिली, पण माहिती पण भरपूर घेतली तिने, पण घरी आल्याच्या नंतर ती निराश होऊन घरी आली. तिला काही कामधंदा मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे ती सकाळी लवकर उठून सासू सासऱ्यांना वेळेला नाश्ता, जेवण, मुलांचा डब्बा वेळेला शाळेत पाठवणे, नवऱ्याला डब्बा, त्याच्या आवडीचा नाश्ता, जेवण बनवलं आणि ती तिच्या खोलीत निघून गेली. नवरा म्हणाला, आज कळाले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे ते, पैसे कमवणं किती अवघड आहे ना ते. फक्त तू घरात बसतेस, तुला काय माहिती बाहेरच्या जगातलं. तिने एक स्मित केलं, हसली आणि एक लिस्ट त्यांच्या पुढे हातात दिली. त्यात तिने घरामध्ये घालवलेले अनेक वर्ष आणि घरातील कामाचे मार्केट म्हणजे मध्ये जी किंमत मोजली जाते ना, त्याचा एक ताळेबंद हिशोब लिहिलेला होता. आणि नवरा एकदम तो हिशोब पाहिल्याच्या नंतर नवऱ्याला एकदम घाम फुटतो, ज्यावेळेस तो जेव्हा वाचायला सुरुवात करतो त्यावेळेस. पहिली गोष्ट लिहिलेली तिने, मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणं, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, त्याची सॅलरी पंधरा हजार रुपये. दुसरी गोष्ट लिहिली होती तिने, घरातील पसारा जागच्या जागेवर ठेवणे, घरकाम करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हटलं जातं, त्यांची सॅलरी पंधरा हजार रुपये. तिसरी गोष्ट लिहिली होती, सर्वांची आवड निवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये कुक म्हटलं जातं, तिची सॅलरी पंधरा हजार रुपये. चौथी गोष्ट, घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest असं बोलतात, त्याची सॅलरी पंधरा हजार रुपये.
असं तिने नवऱ्याकडे महिन्याचे पन्नास हजार रुपये मागितले आणि पन्नास हजाराच्या हिशोबाने वर्षाला सहा लाख रुपये आणि गेल्या वर्षीचे गेल्या पंचवीस वर्षाचे पंचवीस कोटीची तिने मागणी केली. सॉरी, पंचवीस वर्षाचे दीड कोटीची तिने मागणी केली. त्याचे डोळे खाडकन उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभरही विचार न करता माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती. तात्पर्य एवढंच आहे की ज्या वेळेस एक शिक्षित स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते. तिला माहिती असतं की आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्याच मुलांचे भविष्य अंधारात लपलेलं असेल. कारण एक आईच मुलांना चांगले संस्कार देऊ शकते आणि चांगले लक्ष देऊ शकते. याचा अर्थ असा नाही की पुरुषांचा संसारामध्ये काहीच त्याग नाही. पुरुषांचा पण त्याग आहे त्यामध्ये आणि तो दिसूनही येतो. परंतु महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत होते आणि प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायकोचा दोघांचीही भूमिका तितकीच महत्त्वाची असते, परंतु बायकोच्या भूमिक भूमिकेकडे नेहमीच दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. हा जो लेख आहे हा माझ्या व्हॉट्सअपचा एक ग्रुप आहे साहित्य कला लेखन, त्याच्यामध्ये हा बोलण्यात आलेला आहे, म्हणजे लिहिण्यात आलेला आहे. लेखक कोण आहे ते त्यांनी शेअर केलेला नाही आहे, पण आता नवरात्रीच्या दिवसामध्ये गृहिणींसाठी हा स्पेशल लेख आहे की गृहिणी स्वतःला कधीच घरात राहून जर त्यांचे नवरे त्यांना जज करत असतील की हिला घरात राहून जर काय काम आहे, तर हे विचार करण्याची पद्धतच मुळात चुकीची आहे. जेव्हा तिच्यावर जेवढं काम पडतं ना ते कुणीच एक दिवस नवऱ्याने करून बघावं मग मानू. किचनमध्ये साखरेचा डब्बा कुठे आहे आणि चहाचा डब्बा कुठे आहे, चहा साखरेचा डब्बा कुठे आहे हे सुद्धा काय काय नवऱ्यांना माहीत नसतं. सगळं तेवढं गृहिणींना, मिठाचा डब्बा कुठे आहे ते सुद्धा माहीत नसतं. मग ह्या गोष्टीची जाणीव जर आपल्या नवऱ्याने ठेवली तर बायकोला पण त्याचं किती कौतुक वाटेल. त्यामुळे घरातल्या गृहिणींना प्रत्येक पुरुष मंडळींनी, माझ्या भावंडांनी अजिबात कमी समजू नये. हा तुमच्यासाठीच नाही आहे लेख, हा दोघांसाठी सुद्धा आहे, भावांसाठी आणि वहिनींसाठी सुद्धा, की त्या आपल्या घराला आपलं म्हणून ज्या सांभाळून घेतात ती कला त्या गृहिणीमध्येच असते. तर ही गोष्ट सांगण्याचं कारण की तिला कमी समजू नका. पुरुषांनी कधीच बायकांना कमी समजू नका असं मला वाटतं. लेख इथपर्यंतच होता. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.